कासव घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्याचे काम कसे काय करते, कासवाला आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापना करायचे काय फायदे आहेत, कधी स्थापन करायचं आहे, कोणत्या दिशेला स्थापन करायचं आहे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर इंटरेस्टेड आहात पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आणि माहिती जाणून घेण्यासाठी तरच हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण किती मोठा होईल काय होईल माहिती नाही आहे. पण जर तुम्हाला पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल, इच्छा असेल तरच हा व्हिडिओ कंटिन्यू करा, नाहीतर आताच इथे व्हिडिओ स्किप केलात किंवा व्हिडिओ सोडून गेलात तर काही हरकत नाही आहे. कारण स्किप करून जर तुम्ही पाहिलं तर तुमच्याकडून काही पॉईंट्स मिस होतील, अर्धवट तुम्हाला माहिती मिळेल. त्यामुळे जर पूर्ण व्हिडिओ बघायची इच्छा असेल तरच हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर कासवाला आपण विष्णू भगवानांचं प्रतीक मानतो आणि लक्ष्मी खेचून आणण्याचं काम पण कासव हे करतं. आणि कासवामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी आहे, इतकं शांतपणाचं प्रतीक आहे कासव म्हणजे. त्यामुळे कासव आपल्या देव्हाऱ्यामध्ये किंवा आपल्या घरी ठेवण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. आणि ते फायदे काय आहेत आणि कासव कसा ठेवायचा आहे, कोणत्या दिशेला ठेवायचा आहे, कसा कासव आपल्याला घरी आणायचा आहे, कोणत्या दिवशी आणायचा आहे, सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला पहिलं जाणून घेऊया कासव आपण कधी आणू शकतो. तर कासव आपण सगळ्यात उत्तम जो मुहूर्त आहे कासव घरी आणण्याचा तो आहे पौर्णिमेचा दिवस. तर पौर्णिमा ही लक्ष्मी माते म्हणजे लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी खूप छान दिवस आहे. त्यामुळे कासव आपण पौर्णिमेच्या दिवशी आणू शकतो. त्याचबरोबर बुधवार, शुक्रवार आणि मंगळवारी पण आपण कासव घरी आणू शकतो. तर आता मंगळवार आणि शुक्रवार तर आपण लक्ष्मी देवीचा दिवस मानला जातो हे माहिती आहे. पण बुधवार तर आता तुम्ही म्हणाल की बुधवार पण हा लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो, त्यामुळे बुधवारी पण तुम्ही आणू शकता कासवाला घरी. तर कासव कधी आणायचं हे पाहिलं तर कासवाची स्थापना कशी करायची आहे ते बघून घेऊया आपण. तर कासव घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिलं आपल्याला कासवाला एक तासभर आपल्याला दुधामध्ये भिजवून ठेवायचा आहे. पूर्ण त्यामध्ये कासव जाईल इतकं दुधात आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कासव दुधातून काढून घ्यायचा आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर जल अभिषेक करू शकता तुम्ही परत त्यावर. अभिषेक करताना ओम कुर्माय स्वाहा असं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर आता झालं कासव कशी स्थापना करायची आहे बघूया आपण. तर कासवाची स्थापना अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला कासव आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापित करायचा आहे. तर स्थापना कशी करायची आहे सगळ्यात पहिलं आपण बघूया की कासव कसा असावा, त्यानंतर स्थापना कशी करायची ते सांगते मी आणि कोणत्या दिशेला ठेवायचं आहे. तर कासवाच्या खाली जसं व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, कासवाच्या खाली पोटावर खालच्या बाजूला जर नंबर्स असतील, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, तर हे नंबर्स असले तर ह्या कासवाला आपण लक्ष्मी यंत्र कासव म्हणतो. आणि जर असे नंबर्स असतील तर असं मी दाखवले जसं व्हिडिओमध्ये ठेवलेलं आहे, तांदळात आपल्याला त्या कासवाला ठेवायचं आहे. आणि जर खालच्या बाजूला पोटावर जर नंबर्स नसतील तर ते कासव आपण पाण्यामध्ये ठेवायचं असतं. तर स्थापना अशा प्रकारे करायची आहे आपल्याला. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला तांदळामध्ये किंवा पाण्यामध्ये कासवाला ठेवायचं आहे. आणि कासवाची दिशा आता आपण पाहूया कशी ठेवायची आहे, कोणत्या दिशेला. तर कासव आपण मुख्य करून उत्तर दिशेला ठेवायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे उत्तर ही कुबेर भगवानांची दिशा आहे आणि लक्ष्मी येण्याची दिशा आहे, पैसा येण्याची दिशा आहे आणि पैसा खेचून आणायचं काम हे कासव करत असतं. त्यामुळे उत्तर दिशेला ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला शेपूट दिसेल कासवाची, अशा दिशेला आपण ठेवायचं आहे हे कासव. आणि कासव घरी ठेवल्याने, आपल्या देवारामध्ये ठेवल्याने आपल्याला बरेचसे फायदे होतात. जसं की लक्ष्मी यंत्राचं कासव असेल तर ते लक्ष्मी खेचून घ्यायचं काम करतात. साधं असं तुम्ही कासव घेतलं तरी काही हरकत नाही आहे, ते पण लक्ष्मी खेचून आणण्याचं काम नक्कीच करतं. तर आणि आपल्याला माहिती आहे की जिथे विष्णू भगवान आहेत त्यामुळे कासवाची स्थापना नक्कीच तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये केली पाहिजे, जे लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करणार आहे.
तिथे लक्ष्मी माता असतेच असते.
आणि त्याचबरोबर शांततेचं प्रतीक कासव आहे. आपल्या अंगामध्ये शांतता कासवासारखी यावी त्यासाठी पण आपण कासवाची स्थापना आपल्या घरी केली पाहिजे. कासव तुम्ही जर देवाऱ्यात नसेल ठेवायचं तुम्हाला तर तुम्ही दुसरीकडे कुठेही ठेवू शकता.
जर अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये कासवाची स्थापना केली नसेल तर नक्कीच कासवाची स्थापना करून बघा आणि स्वतःच स्वतःचा अनुभव घेऊन बघा. तर आजचा हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.